Good morning everyone. तर सीमाज लाईफमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज की नाही बरोबर साडेपाचला उठले होते. अगदी एक मिनिट इकडे नाही आणि एक मिनिट तिकडेही नाही. तर तुम्हाला म्हटलं चला बेडरूमच्या खिडकीतनं जरा बाहेरचा व्ह्यू दाखवावा आणि साडेपाचला असं काही उजेडलेलं होतं बाहेर आणि तेच म्हटलं तुमच्याशी शेअर करावं. तर इकडे आता किचनमध्ये आली आणि म्हटलं चला टिफिनला काय करायचं. तर आज की नाही लाल दुधी भोपळा करणार होती. बऱ्याच जणांना दुधी भोपळा आवडत नाही आणि त्यातली मी पण आहे बरं का. मला त्याचे बेनिफिट्स माहिती आहेत तरी सुद्धा मी खात नाही. दुधी भोपळ्याचे फायदे सांगू का तुम्हाला? जर का दुधी भोपळा आपण खाल्ला ना तर आपली पाचनक्रिया सुधारते, त्यानंतर रोगप्रतिकार क्षमता सुधारण्यास मदत होते आणि वजन कमी करायचं असेल तर तरीसुद्धा आपण दुधी भोपळा आहारात घेऊ शकतो. तसेच डोळ्यांसाठी सुद्धा अतिशय उत्तम असतं. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला दुधी भोपळ्यापासून मिळतात. त्यानंतर म्हटलं चला एवढं सगळं माहिती असून सुद्धा मी खात नाही, पण मी राजला खाऊ घालते, त्याला आवडतोय. तर इकडे की नाही आता मागचं जे साल आहे ना ते मी काढून घेणार आहे आणि त्यानंतर आपण बटाट्याची भाजी करतो ना त्याप्रमाणे लसूण वगैरे घालून लाल तिखट असं आपण ती फोडणी द्यायची आणि त्यानंतर आपली भाजी रेडी होऊन जाते. त्यामध्ये पाणी वगैरे अजिबात घालायची गरज राहत नाही, त्याला स्वतःचं असं थोडं पाणी सुटतं, त्यामुळे त्याला शिजते भाजी आपोआप. फक्त आपण झाकून ठेवायची आणि एक पाच सात मिनिटात होऊन जाते भाजी. त्यानंतर म्हटलं चला आज की नाही छान तुम्हाला अशी होम रेमेडी दाखवणार आहे मी, कारण ना ठराविक वयानंतर आपली त्वचा की नाही थोडीशी सैलसर होते, चेहऱ्याची त्वचा थोडीशी सैलसर होते, त्यानंतर सुरकुत्या येतात आणि चेहऱ्याला छान असा टाईटनेस यावा आणि चेहरा आपला तुकतुकीत दिसावा, थोडंसं आपलं वय पण जरा कमी दिसावं असं आपल्या प्रत्येक गृहिणीला वाटत असतं. कारण बऱ्याच कामांमुळे आपण स्वतःकडे फार दुर्लक्ष करतो आणि त्या गोष्टी घरच्या घरी होम रेमेडी करून जर का होत असतील तर आपल्याला ते उत्तमच वाटतं. कारण आता आपण संसारात इतके मुरलेलो असतो ना की खूप जास्त खर्च करायची आपल्याला स्वतःलाच इच्छा नसते आणि स्वतःवर तर अजिबात नाही. आपण इतरांसाठी करतो पण स्वतःवर काही गरज नाही, आता काय करायचं असं तसं ते सगळे विचार आपल्या डोक्यात येत असतात. त्यातले मी पण आहे बरं का, मलाही खूप सारे विचार येतात असे. तर म्हटलं चला घरच्या घरी होतंय तर अशी रेमेडी करून बघायला काय हरकत आहे आणि तुमच्याशी शेअर नाही करणार असं होणार आहे का बरं. तर म्हटलं चला तुम्हालाही दाखवूया. तर इकडे आता पटापट पोळ्या करून घेतल्या. त्यानंतर माझा टी टाइम झालेला होता आणि मी एका बाजूला चहा ठेवला. त्यानंतर म्हटलं चला रातचं टिफिन सुद्धा पॅक करून घेऊया आणि चहा म्हटलं ठेवून देते आधी आणि त्यानंतर मग टिफिन पॅक करायला घेते म्हटलं. तर इकडे मस्त भाजी पोळी वगैरे त्याची पॅक केली, भरून घेतला त्याचा डबा आणि त्यानंतर आता तुम्हाला होम रेमेडी दाखवणार आहे मी. अतिशय फायदेशीर आहे. आठवड्यातनं दोन वेळा केली ना तुम्ही तर छान असा उत्तम रिझल्ट मिळतो आणि खूप काही म्हणजे घरातल्याच वस्तू वापरून आपल्याला करायची, खूप काही वस्तू बाहेरून आणायच्या नाहीयेत आपल्याला. तर इकडे बघू शकता, इकडे मस्त कॉफी घेतलेली आपण, अर्धा चमचा घ्यायची. त्यानंतर डाळीचं पीठ घेतलंय, हरभरा डाळीचं.
किंवा चणा डाळीचं म्हणू शकता. त्यानंतर इकडे आपण तांदळाचं पीठ घेतलंय, हळद घेतली चिमूटभर. हळद खूप जास्त नका घालू बरं का, हळद चिमूटभरच घ्यायची. नंतर दूध घालायचं. आता तुमची त्वचा जर का कोरडी असेल तर तुम्ही दूध घाला, म्हणजे ड्राय स्किन असेल तर, आणि जर का ऑइली स्किन असेल तर तुम्ही दूध स्किप करा आणि रोज वॉटर किंवा रोज वॉटरही नसेल तर मग साधं आपलं पाणी घातलं तरी चालणार आहे. तर पिण्याचं पाणी घालू शकतो आपण, अर्धा चमचा घालायचं. छान अशी पेस्ट तयार करायची आणि चेहऱ्यावर अप्लाय करायचं. चेहरा आधी थंड पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, कोरडा करायचा आहे, त्यानंतर अप्लाय करायचं आहे. तर इकडे आता सगळ्या चेहऱ्याला मी लावून घेणार आहे. थोडंसं दोन मिनिटं हलक्या हाताने आपल्याला असं मसाज करायचं आहे राऊंड सर्कलमध्ये चेहऱ्यावर आणि त्यानंतर आपल्याला पंधरा ते वीस मिनिटं चेहऱ्यावर राहू द्यायचं आहे. ते थोडंसं वाळलं ना की त्यानंतर आपल्याला वॉश करायचं. थोडंसं म्हणजे चांगलंच वाळेल ते आणि पॅक चांगला वाळला की त्यानंतर आपल्याला मस्त वॉश करायचं आणि रिझल्ट तुम्ही बघू शकताय. तर या ठिकाणी बघा, मला थोडेसे डार्क स्पॉट आहेत बरं का चेहऱ्यावर, आणि तुमची त्वचा जर का अशी छान असेल ना तर मग छानच रिझल्ट येणार आहे अगदी. तर नक्की ट्राय करून बघा. त्यानंतर इकडे की नाही हे गीर गाईचं तूप आणलं होतं आम्ही आणि तेच म्हटलं तुम्हाला दाखवावं. तर आता पाव किलोचा पॅक आणलेला आहे आणि खूप चांगलं असतं ते. तर म्हटलं चला, घरगुती आहे अगदी. आणि इकडे हे धूपसुद्धा आणलेलं आहे. धूपबत्ती ऑर्गॅनिक आहे ती पण, म्हणजे गाय गीर गाईच्या शेणापासून ती बनवलेली आहे. चिलटे वगैरे किडे आणि बारीक बारीक जे डास असतात बघा ते पण त्यामुळे येत नाही, धूर होत नाही आणि आपल्याला श्वास वगैरे घ्यायला याचा धूर होत नसल्यामुळे अजिबात त्रास होत नाही. सुगंध खूप छान येतो. आणि आता बघूया उघडून कसं आहे. तर आतमध्ये हे बघा, त्याचंच ते स्टँड सुद्धा बनवलेलं आहे. जे आपण धूपबत्ती बनवली त्याच्यापासूनच, म्हणजे गिरगाईच्या शेणापासूनच बनवलेलं आहे स्टँड. पण हे मी पहिल्यांदाच बघितलं आणि मला जरा वेगळं वाटलं ते, म्हटलं चला. आता इकडे काय, आता हा जो एक पॅम्पलेट दिलेला आहे ते नंतर बघूया. आधी बघा धूपबत्ती अशी काही आहे, एवढी साईज आहे आणि पेटून वगैरे पण बघूया आपण कशी आहे. तर मी पण पहिल्यांदाच ट्राय करणार होती, म्हटलं चला तुमच्याशी शेअर करावं म्हटलं. तर असं काही आपण ठेवू शकतो. आणि मग आता म्हटलं चला मस्त फ्रेश वगैरे झालो की मस्त असं लावून बघूया म्हटलं देवाजवळ. तर इकडे हे पॅम्पलेट दिलेलं आहे, त्यामध्ये फायदे दिले, तोटे दिले, म्हणजे जे ऑर्गॅनिक आहे त्याचे फायदे गिरगाईच्या शेणामुळे बनले ते त्याचे, आणि जे आपण बाहेरून आणतो ना धूप वगैरे ते केमिकल वगैरे असतात, हे अगदी केमिकल विरहित आहे, हे सगळं त्याच्यावर डिटेल दिलेलं होतं. तर म्हटलं चला आपणही वापरून बघूया म्हटलं. तर मस्त असं फ्रेश वगैरे झाले आणि त्यानंतर मग देवाजवळ दिवा वगैरे लावला आणि मग मी पण लावून बघितली. तर तुम्हाला जर का पाहिजे असेल तर मला कमेंट्समध्ये सांगा, मी यांचा नंबर देईल, तुम्ही ऑनलाईन सुद्धा मागवू शकतात आणि डिस्क्रिप्शनमध्ये मी नंबर टाकून देईन. तर इकडे मी आता पेटवून बघते, लावून बघितली आणि त्याचं स्टँडवर अगदी मस्त व्यवस्थित बसली ती. तर म्हटलं चला आता मी सरकवल्यामुळे खाली पडले जरा. तर इकडे की नाही व्यवस्थित लावून घ्यायची, मध्ये फिक्स करायची तिला आणि त्यानंतर बघू शकताय धूप म्हणजे असं धूर खूप जास्त होत नाहीये आणि सुगंध सुद्धा खूप छान होता. तर म्हटलं चला, त्यानंतर मग देवाला हात जोडून नमस्कार केला आणि आपली काही रोजचीच कामं मग.
तर आज की नाही मस्त असा इडलीचा बेत होता. आता इकडे हे इडलीचं बॅटर, आता तुम्ही म्हणाल डाळ वगैरे तर काही भिजवली नाही, अजिबात भिजवली नाहीये. हे बघा, मी तुम्हाला ना अगदी खरं सांगते, मला ज्या गोष्टी सोयीस्कर पडतात ना त्या मी अगदी बिनधास्तपणे वापरते. म्हणजे डाळ वगैरे भिज भिजायची भिजवायच्या झंझटमध्ये मी अजिबात पडत नाही. इकडे की नाही रेडीमेड असं पीठ मिळतं, अगदी ताजं असतं आणि घरगुती आहे. पन्नास रुपयाचं आपल्याला अर्धा किलो मिळतं आणि शंभर रुपयाला किलो मिळतं. तर एक किलो किट पीठ का भरपूर होतं आम्हाला आणि भरपूर म्हणजे खूप जास्त होऊन जातं. अर्धा किलो आणलं तरी होतं एका वेळेला आणि जास्त जण असतील तर मग एक किलो मी मागून घेत असते. तर इकडे मी तेच आणलेलं होतं, फक्त मीठ टाकायचं काम असतं आपल्याला. आणि इकडे मी आता इडली पात्र ठेवलंय, म्हटलं चला. आणि दीदीला टिफिनला द्यायचं होतं मला, म्हणून मग जरा लवकरच इडली लावली. नंतर म्हटलं आहोंना सुद्धा नाश्त्याला होईल, कारण आज की नाही त्यांचा टिफिन नव्हता, मग त्यामुळे म्हटलं चला. आणि आम्ही दोघं मायलेकं काय मग दिवसभर इडलीच खाणार. तर इकडे आता बॅटर टाकलेलं आहे आणि मला तरी असं वाटतं ना खूप जास्त दगदग अजिबात करायची नाही हो. ज्या गोष्टी आपल्याला अगदी म्हणजे आपल्यासाठी सोयीस्कर आहेत ना आणि आपण ते आणू शकतो, अवेलेबल आहेत ना आपल्या इथे, तर त्या वापरायला करायला काहीच हरकत नाही. तेवढा वेळ दुसऱ्या कामासाठी द्या, दुसऱ्या गोष्टीसाठी द्या. आणि चला म्हटलं इकडे आता चटणी मी घरीच करणार होते. खोबरं हे करून घेतले, कापून घेतले, डाळ्या घेतल्या, त्यानंतर हिरवी मिरची, आल्याचा तुकडा आणि शेंगदाणे भाजून ठेवले, त्याचे साल काढून मस्त सगळं मिक्सरला वाटण तयार करून घेणार आहे. आता हे बघा मिक्सरमध्ये टाकलंय सगळं, त्यानंतर वाटण तयार करून घेते. थोडंसं पाणी पण घातलं होतं मी त्यामध्ये आणि त्यानंतर मग आपण याला तडका देणार आहे. मस्त आपली शेंगदाणा खोबऱ्याची चटणी रेडी होऊन जाईल. तर इकडे आता बघा इडली पण आपली झालेली आहे, तर काढून घेऊया. त्याआधी म्हटलं चला फोडणी देऊया म्हटलं चटणीला. तर इकडे जिरे मोहरी आणि थोडीशी चिमूटभर साखर घेतलेली, हिंग घातलेले आणि मग फोडणी देणार आहे. तर लाल मिरच्या पण घातल्या त्याच्यामध्ये तीन चार, अगदी छोट्या छोट्या, खूप तिखट नाही आहेत त्या. तेल घेतलंय, चांगलं कडकडीत गरम झालं ना की त्यामध्ये आपल्याला ही फोडणी टाकायची आणि पटकन आपल्या ह्या चटणीवर टाकून द्यायचं. मस्त ढवळून घ्यायचं, चटणी आपली रेडी. ही चटणी खूपच आवडते मुलांना आणि मस्त आवडीने खातात. आपण यामध्ये हळद पण घालू शकतो बरं का, पण मी काही घातली नाही. त्यानंतर इडल्या पण झालेल्या होत्या बघा, मस्त होतात, अगदी घरी करतो ना तशाच, कारण हे घरगुती मिळतं तेच पीठ मी आणलेलं आहे आणि फ्रेश असतं. शिळं पीठ वगैरे आपल्याला अजिबात देत नाही ते. आपल्याला विचारतात ते की तुम्हाला कधी बनवायची, त्यानुसार ते देतात. तर चला इकडे मस्त इडल्या रेडी झालेल्या होत्या. म्हटलं इकडे परत एक लावलं इडलीचं हे, ते दीदीला दिला होता मी तेवढे, म्हणजे बाकीच्या राहू दिल्या आणि म्हटलं दुपारी राजला मला लागतील म्हणून परत थोडंसं पीठ होतं उरलं तर ते पण लावून दिलं. तर म्हटलं चला इडली होते तोपर्यंत डायनिंग वगैरे क्लीन करून घेऊया म्हटलं डायनिंग टेबल. आणि त्यावर ना हे लोक बसतात ना तिकडे चहाचे डाग किंवा मग जेवणाचे असं ते पाडून ठेवतात. मग रात्री ते झालेलं होतं आणि सकाळी उठल्या उठल्या काही पुसणं झालंच नाही आज. तर म्हटलं चला इकडे आता ते तेवढं क्लीन करून घेऊया म्हटलं, म्हणजे एका कामात दोन कामं होऊन जातात. आता इडली व्हायची वाट बघत बसण्यापेक्षा म्हटलं चला हे क्लीन करून घेऊया.
आणि तुम्ही कालचा ब्लॉग बघितला नसेल ना तो पण बघा. तर मी त्यामध्ये बोलले होते की मला ना cloth organizer पाहिजे होते आणि इतके छान मिळालेत ना मला ऑनलाईन. तर मग ऑनलाईन बघितले आणि मी आणि आहोंनी दोघींनीच बघितले, पण आहोंनीच ऑर्डर केले मग ते, कारण मी त्यांना बोलले की इकडे काही चांगले नाही आहेत आणि रेट खूप हाय आहेत आणि आपल्याला ऑनलाईनच घेतले तर परवडतील आणि खूप दिवस म्हणजे ते टिकणारे आहेत, अगदी मजबूत आहेत. ते पार्सलसुद्धा आज येणार होतं आणि मग सगळी कामं आवरली, दुपारी तेच पार्सल रिसीव्ह झालं मला. आणि बघू शकताय, तुम्हाला दाखवतेच मी आता ओपन करून, इतके छान आहेत ना. नंतर पुन्हा मला मागवायचे होते संध्याकाळी, मला मी सांगितलं आहोंना की खूप छान आहेत, आपण अजून मागून घेऊया, म्हणजे मुलांना पण होतील आणि आम्हाला दोघांनाही होतील. म्हणजे मग बरेच दिवस दिवस म्हणण्यापेक्षा बरीच वर्ष मग टेन्शनच नाही. ते इतके छान आहेत, ॲडजस्टेबल आहेत अगदी. आणि आता तुम्हाला दाखवतेच मी, हे बघा असे काही आहेत आणि त्याचं जे मटेरियल आहे ना ते पण खूप छान आहे, मजबूत आहे अगदी. तर इकडे आता ओपन पण करून दाखवते तुम्हाला. आणि याच्यामध्ये सहा पीस आलेले आहेत. तर म्हटलं अजून मागूया, पण ते आउट ऑफ स्टॉक झालेले आहेत. आणि मी बघेल अजून, म्हटलं बघत राहूया आपण, अजून मागवायचे आहेत आपल्याला. तर आता सगळे काढून घेतलेले आहेत आणि तुम्हाला बघा लावून दाखवते मी. अगदी इझी आपल्याला काढता येणारे आणि वॉर्डरोबमध्ये ठेवायला इझी, एकावर एक आपण आरामात ठेवू शकतो, अगदी वाकणार नाही काही नाही. आणि जे आपण नेहमी बघतो बघा चैनचे असलेले जे आहेत ना, म्हणजे मी कालच्या व्हिडिओत पण दाखवले होते, डी आय वायला गेली होती तर तर तसे जे असतात ना ऑर्गनायझर, ते इतके खराब होतात ना, त्यामध्ये म्हणजे एकावर एक जर का ठेवले तर लागलीच वाकतात, कारण त्याच्या आतमध्ये असं पृष्ठ असतं, तर ते लागलीच वाकून जातं. आणि इकडे बघा असं आपण लावायचं आहे ते. त्यानंतर इकडची बाजूसुद्धा लावून घेते आणि मस्त आपलं ऑर्गनायझर रेडी होणार आहे. तर या ठिकाणी म्हटलं कुठे काही लावायचं तर राहिलं नाही ना, ते बघत होते मी. आणि असं सगळीकडून ॲडजस्ट करायचं. इथे जरी असं वाटत असलं ना, पण तुम्ही स्वतः मागून बघा, अगदी हात लावल्यावर लगेच तुम्हाला क्वालिटी कळेल. क्वालिटी एक नंबर होती आणि मला तर खूपच आवडलं. एकावर एक ठेवल्यानंतर ते अडकतात आणि असे ड्रॉवरसारखे मूव्ह होतात. तर असंही नाही की आपण जागा खूप अडेल, छोटा वाटतो आपल्याला इथे बघितल्यानंतर. पण मी तुम्हाला दाखवतेच कपडे वगैरे सगळे फोल्ड करून त्याच्यात घडी घालून ठेवल्यानंतर कसे दिसतील ते. तर हे बघा, हे पण लावून दाखवते. आणि असे सहा मी मागवलेले आहेत. आता मुलां मुलांना तीन तीन देणार आहे सध्या आणि बाकीचे नंतर मागवल्यानंतर बघूया म्हटलं काय करायचं ते. कारण माझे आधीचे पण आहेत माझे वॉर्डरोबमध्ये ऑर्गनायझर, म्हटलं ते असेच पडतील तर ते मी वापरेन म्हटलं. तर असे बघा या पद्धतीने आपण ना ठेवू शकतो एकावर एक आणि जागासुद्धा अडत नाही. तर असे दोन एकावर एक आरामात आपल्या वॉर्डरोबमध्ये बसू शकतात. तर आता इकडे घेऊन आले. आता म्हटलं चला, रातचं कपाट त्याने आवरलेलंच होतं, पण त्यांनी नुसत्याच घड्या घालून ठेवलेल्या होत्या आणि बाकीचे आता दोन तीन दिवसात जे त्याने कपडे वेअर केलेले होते ते तसेच जरा ठेवून दिलेले होते त्यांनी. म्हटलं चला याच्याच कपाटात आपण आता लावून देऊया आणि त्याला देऊया म्हटलं वॉर्डरोबमध्ये, त्याला छान जागा होईल म्हटलं. आणि खरं सांगू का, मी ज्यावेळेस ते ठेवले ना, तुम्हाला पण आता व्हिडिओमध्ये दिसेलच, पण इतकं वॉर्डरोब रिकामा वाटत होता ना, म्हणजे साईडला अजून आपण भरपूर अशा गोष्टी ठेवू शकतो एका साईडला.
जी जागा उरते वॉर्डरोबमध्ये आणि असेच आपण कपडे ठेवले ना तर खूप अशी जागा अडून जाते आणि इतके अस्ताव्यस्त दिसत ना दिसतात ना. मुलं एक कपडे काढायला गेले म्हणजे जीन्स काढायला गेले तर बाकीचे कपडे खाली येतात आणि त्यांना कंटाळा येतो, त्यांना तेवढा वेळही राहत नाही ते पुन्हा घड्या घालून ठेवायला. आणि त्यात आपला अजून ओरडा चालू असतो की कपाट अस्ताव्यस्त करून ठेवतात म्हणून. तर म्हटलं चला हे मुलांसाठी छान आहे, जे जे कपडे आपल्याला काढायचे तेच फक्त एक बॉक्स काढायचा आणि त्यातनं बघायचे, म्हणजे शर्ट शर्ट एका याच्यात, जीन्स एका याच्यात, असं काही मी ठेवणार होते ऑर्गनाईज करून. आणि तेच आता माझं चाललेलं होतं. तर म्हटलं चला राजच्याच कपड्यांपासून सुरुवात करूया, कारण माझं वॉर्डरोब मी आता आवरून घेतलंय. तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की जाऊन बघा चॅनलवर आणि त्याचाही डिटेल व्हिडिओ मी टाकलेला आहे, तुम्हाला नक्कीच आवडेल. त्यामुळे मग माझ्या कपाटात काही मी ठेवणार नव्हते आणि म्हटलं आता हे आणलेले तर आता हे मुलांना देऊया आणि सेकंड टाइम जे मी आणणार आहे ते आम्ही दोघं घेणार होतो. तर आता तेच चाललेलं होतं. इकडे राजचे कपडे जरा फोल्ड करून घेते आणि मग ते तुम्हाला दाखवतेच वॉर्डरोबमध्ये ठेवल्यानंतर कसे दिसतील. आणि खूप जास्त रेट पण नाही आहेत बरं का याचे, जवळजवळ हजार रुपयात ते सहा आले. तुम्ही कमी जास्त किंमत होतच राहते, तुम्हाला पण माहिती आहे मीशो किंवा फ्लिपकार्टवर, इतर ॲमेझॉनवर वगैरे पण, पण असं म्हणजे कमी जास्त होतच राहते, सगळ्या ठिकाणी अवेलेबल आहेत ते. पण आता बघूया म्हटलं, मी जिथून मागवले मीशोवरून तर तिथे आहेत की नाही बघायला लागेल म्हटलं. तर संध्याकाळी बघितले तर आउट ऑफ स्टॉक दाखवत होतं ते, बघूया म्हटलं आता. पण आज मला मिळाले ना तर मी खूपच खुश होते. म्हटलं चला बऱ्याच दिवसानंतर हे मला पाहिजेच होते असे काहीतरी अगदी मजबूत आणि टिकाऊ, तर ते मला मिळालेले आहेत आणि ते म्हटलं चला आता ते लावून घेऊया. तर इकडे आता हे सेट करून ठेवले, त्यानंतर याच्यात पण आता लावून घेते कपडे. आता इकडे की नाही हे ऑर्गनायझर मला ठेवायचे होते आणि तुमच्याशी शेअर करायचे होते, म्हणून मी राजचे कपडे वगैरे याच्यामध्ये सेट करून ठेवले. नाहीतर आमच्याकडे मी नियम घालून दिले मुलांना की दोघांनी ज्याचं त्याचं कपाट आवरायचं आहे, अजिबात लहान नाही आहेत आता आणि मी खूप लोड घेणार नाहीये या गोष्टींचा, त्यांना त्यांची सवय झाली पाहिजे, फार आळशी होतात नाही तर ते. तर त्यामुळे म्हटलं चला, कारण आपण जे केलेलं काम असतं ना त्याची किंमत आपल्यालाच असते, मग आपण करून ठेवलं ना तर मग त्यांना किंमत नसते, ते कसेही अस्ताव्यस्त करतात. तर इकडे बघा मस्त असं लावून दिलंय, वरती दोन खाली दोन ठेवले मी, दोघं कप्प्यांमध्ये छान असे बसून गेले. एकावर एक पण ठेवू शकतो, कारण वरचा कप्पा तो आमचा निघतो म्हणजे फोल्ड होतो तो, असं काढता येते ती वरची फळी आणि एकावर एक पण ठेवू शकतो. तर खूप छान वाटत होते आणि खूप युजफुल वाटलं मला. त्यानंतर संध्याकाळी वेळ होता थोडासा, तर आहो येईपर्यंत म्हटलं, कारण स्वयंपाक मी उशिराच करत असते साडेसातला वगैरे, त्यामुळे म्हटलं चला आता वेळ आहे. राज पण अभ्यास करत होता आणि त्याचं म्हणणं होतं की तू इकडे बस माझ्या रूममध्ये. मग म्हटलं चला आता मी बसली तर मी तर काही रिकामी बसणार नाहीये, काहीतरी करेलच. तर म्हटलं चला इकडे की नाही मी असे जरा मोती वगैरे आणलेले होते आणि ही जी लोकर आहे ना तर ती पण आणलेली होती आणि एक व्हाईट कलरची पण लोकर आणली. तर म्हटलं चला जो ताटावरचा रुमाल आपण विणतोय ना तर त्याला मला आता रेड कलरची लोकर लावायची आहे आणि ती सुद्धा मला मोकळी करायची होती. पण म्हटलं त्याआधी की नाही ही जी माळ आहे ना ती मला ओवून घ्यायची आहे आणि ती मी एक वस्तू शिवणार आहे, त्यासाठी मी तयार करते ती, ती तुम्हाला सांगेल मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये कशासाठी.
तेव्हा दाखवेलच तुम्हाला. तर गोल्डन कलरचे हे मोती आणलेले होते आणि भरपूर मोठं होल आहे त्याला. तर चार पदरी अशी मी लोकरच घेतलेली आहे, कारण त्याला मजबूत अशी नॉटच पाहिजे होती. मग एक तर आपण ब्लाउजांना वगैरे लावतो तशी नॉट किंवा मग ही अशी नॉट म्हणजे लोकर वगैरे. तर चार पदरी घेतली आणि ती मस्त ओवून घेतली. तर अशी माळ तयार झालेली आहे. आणि बघूया म्हटलं नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवेलच तुम्हाला मी कशासाठी तयार केली ते. आणि इकडे आता हा गुंता मी सोडवणार होते, पण मला असं वाटलं नाही की खूप वेळ झालेला आहे आणि स्वयंपाकाची पण तयारी करायची होती. तर म्हटलं चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर चॅनलला लाईक करून जा. भेटूया पुढच्या व्हिडिओत.